नमस्कार मित्रांनो, मी Digambar Kadam, पोलीस पाटील, मार्लेगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील एक छोटासा 5 एकरचा शेतकरी आहे. तुम्ही पाहत असाल हा बाग केळीचा. गेल्या वर्षी मी 26 जुलैला केळी रोपाची लागवण केली होती आणि त्या रोपाची व्यवस्थापन असं खूप छान प्रकारे केले होतं. खूप मेहनत घेतली आणि बाग फुलवला आणि खूप छान असा बाग पण निसवला होता. आणि घडाचं जे ॲव्हरेज होतं, जे वजन, ते पण खूप छान होतं. 35, 40, 50, 60 अशी रास येऊ लागली होती. सरासरीमध्ये आमचं रास 25ची आलेली आहे. पण 9 जूनला जी आपत्ती आली होती नैसर्गिक, जे वारं वादळ अवकाळी आले होतं, त्या वारे वादळामध्ये आमची आलेली केळी अशी जाणारी उद्या 2 दिवसामध्ये ते पूर्णतः त्या वाऱ्याने मोडून खाली पडली आणि जे केळीचे घडं होते ते पूर्णतः खराब झाले आणि जे पडल्यामुळं दुसऱ्या झाडाला पाडून 700 झाड माझं पूर्णतः नुकसान झालं, पूर्णतः वाया गेलं. त्याचं मला एक रुपयासुद्धा उत्पन्न आले नाही. पण जे राहिलेले जे झाडं होते, जे काही अगोदर 2000 प्रमाण 500 झाड गेलं होतं, त्याच्यातूनसुद्धा उत्पन्न मिळालं. पुन्हा जे राहिलेले जे झाडं होते त्याच्यातूनसुद्धा मला 1.5 एकरची लागवण आहे. या 1.5 एकरमध्ये मला 4.5 लाख रुपये उत्पन्न झालेलं आहे. पण आम्हाला सर्वांना असं अपेक्षित होतं की 1.5 एकरमध्ये मला 8 ते 9 लाख रुपयाचं उत्पन्न होईल असे सगळ्यांची इच्छा होती. आणि सर्व जे शेतकरी होते, येणारे जाणारे पाहत होते, खरंच म्हणत होते की तुम्हाला 8 ते 9 लाख रुपये 1.5 एकरमध्ये उत्पन्न मिळते. पण तरी पण न न वाऱ्यानं पडूनसुद्धा मला 1.5 एकरमध्ये 4.5 लाख रुपये उत्पन्न मिळाले आहे. आणि कसं असते की आपत्ती आणि नैसर्गिक देवाचे जे कोणतं असलं ते शेतकऱ्यावर येऊ नये आणि शासनाकडून कुठलीही नुकसानीचं हे भरती होत नाही. पण तरी मला याच्यातून सुद्धा एवढं उत्पन्न मिळालं, 1.5 एकरमध्ये 4.5 लाख रुपये मला उत्पन्न झालेलं आहे. आणि माझ्याकडे पाहूनसुद्धा आज आमच्या गावामध्ये 10 ते 15 जण शेतकऱ्यांनी केळी लागवण केलेली आहे. आणि मी संपूर्ण हा बाग माझा गेलेला आहे आणि कटई झाली आहे पूर्णतः. आणि मी हे पिलरसुद्धा राखलेलं आहे या ठिकाणी, याची पण व्यवस्थापन करणार आहे. याच्यातून आता लागणारा खर्च मला कमी लागणार आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण असं कुठलंही टेक्नॉलॉजी वापरून आपण शेतीच्या याच्याकडे वळावं, केळी पीक घ्यावं, हळद पीक घ्यावं, ऊसाकडे घ्यावं. आणि या आपत्तीमुळे काल परवाच पूर येऊन गेला, त्याच्यामध्ये पूर्णतः सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. सोयाबीनसुद्धा या ठिकाणी सर्वांचं नुकसान झालेलं आहे. गेल्या वर्षीसुद्धा 2 सप्टेंबरला या केळीमध्ये पूर होता, याच्यावर 2 ते 2.5 दिवस पुराने झाकून होती केळी.